आपण दैनंदिन जीवनात जे जी शब्द वापरतो त्याचा आपल्या जीवनावर आपल्या भाग्यावर परिणाम होतो त्यामुळे असे शब्द जीवनात वापरू नयेत तसंच इफेक्ट त्याचा जीवनात होत असतो मी खूप बिझी आहे खूप दमलो आहे मला वेळ नाही मी खूप थकलोय किंवा मा आज खूप आहे अशा पद्धतीचे शब्द हे चार शब्द वापरू नयेत जेणेकरून जीवनात तसंच पद्धतीने शरीराने हे वायब्रेशन आपल्याला देत असतात असं एक ठिकाण आहे जिथं शेतामध्ये फळांना व भाज्यांना आपल्या विचारांची शक्ती देऊन त्यांना कुठलेही औषधं न फवारता त्यांना त्यांचं गोडी त्यांचं आरोग्य हे चांगलं ठेवून त्यांना आपल्याला दिलं जातं म्हणजे मेडिटेशन हे शेतीत केलं जातं आणि तेच व्हायब्रेशन हे त्या फळांना आणि भाज्यांना दिले जातात जाता आणि ते आपल्याला पुरवले जातात त्यांच्यावर कुठले औषध पाल औषधी फवारण्या न आउशद आउशद करता ते निरोगी राहून आपल्याला ते फळं व भाजीपाल्या दिल्या जातात तसंच माउंट आबूला एक ठिकाणी मेडिटेशन करून ब्लॉकेज असतात शरीरातली दूर ते दूर करण्याचं काम हे मेडिटेशनचं करतात पंच्याण्णव टक्के तिथं रिझट येतो अशा पद्धतीने मनाची शक्ती ही खूप मोठी असते त्यामुळे असे विचार करून चुकीचं आहे जेणेकरून आपण वाईट संस्कार आपल्या मनाला आणि शरीराला देतो त्याऐवजी आपण चांगले संस्कार आणि चांगले शब्दांनी आपल्या शरीराला संस्कार देणं गरजेचं आहे तर मी खूप रिलॅक्स आहे माझ्याकडं खूप वेळ आहे मी आनंदी आहे मी शांत आहे अशा पद्धतीचे शब्द हे आपल्या जीवनात वापरणं गरजेचं आहे कुणी विचारलं तर काय करतोस किंवा कसा आहेस तर रिलॅक्स म्हणून सांगणं गरजेचं आहे निवांत म्हणून सांगणं गरजेचं आहे तसंच आपल्या श जीवनात हे येत असतं एकशे तीन वर्षाच्या ज्या आजी आहेत त्या देखील आजारी पडल्यानंतर शरीराने साथ नाही दिल्यानंतर त्यांना कोणी विचारलं की तुम्ही आजारी आहात का तर ते म्हणतात मी कुठं आजारी आहे तर तो शब्ददेखील उच्चारणा यायला त्या कानखून करतात आणि मी फिट आहे असं म्हणतात आणि त्या माउंट आबू ला आणि लंडनला दोन वेळा गेलेले आहेत आणि बऱ्याचशा चार पाचशे महिलांचं ते त्या बऱ्याच मोठ्या परिवाराचं ते दे पालनपोषण देखील करत आहेत अशा पद्धतीने हे कामकाज चाललेलं आहे तर तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं कर जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती सबस्क्राईब करून बालचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल हे सगळं फ्री आहे राधे राधे जय श्री कृष्ण जय गुरुदेव श्री गुरुदेव धन्यवाद आणि हे शब्द शक्यतो बोलण्याची टाळावे जे आपल्याला निगेटिव्हिटी आपल्या जीवनात येणार नाही पॉझिटिव्ह शब्द बोलत जावे जेणेकरून आपल्या जीवनात देखील पॉझिटिव्हिटी आणि आपलं भाग्य बदलण्यास आपण मदत हे शब्द मदत ठरतील धन्यवाद